आज आहे काय बुलबुले
हम्म?
बुलबुले घ्यावे आज.
कुठं बोलू?
हे काय बुलबुले.
हा राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. ओ my God, ये फुगा है.
हं?
वो देखो, वो देखो, गया गया गया, ये देखो, ओ गया, ये आया दूसरा, आया दूसरा, आया भाई दूसरा आया. टुकुक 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 टू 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 भैया.
हा कश एक मिनिट दे. हॅलो, बघून देते फक्त ते. माझा सोना कुडतोय, माझा ऐकतो, तुमचं नाही ऐकणार. ना
मेरा सुनता नहीं है.
आता कमी कर ना. आता दे कमी कर.
कमीच आहे अजब.
कमीच आहे.
हम्म.
बरं झालं. हे काय?
<laughs> नाही नाही बघा.
हॅलो कर सर्वांना, हॅलो बोल, हॅलो कर सर्वांना.
हॅलो.
हॅलो, हाय.
हे फुवा आहे, फुवा.
हो आहे.
हा हे घे, हे घे, हे बंद करा.
बस. एक पण माणूस
ये.
काय ह्याच्यावरती
हा. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्ह. <laughs> ए काही इकडे.
जा तिथे तिथे जा. हा
अं, ताराचंद नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह.
ताराचंद सर नमस्ते, नमस्ते शिंदे सर नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
हॅलो.
शिंदे भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह.
नक्की बघा, आता दोन व्हिडिओ टाकले, तुम्हाला नक्की आवडतील.
कसे आहात ताई दादा? आम्ही बरं, तुम्ही कसे आहात?
हो एकदम मस्त, तुम्ही कसे आहात?
भरपूर दिवसांनी आले लाईव्हला. झाला का चहा वगैरे?
लाईव्हला लाईक द्या नक्की.
खूप छान आहे. Okay okay. <laughs> नक्की आमचे व्हिडिओ पहा.
Thank you.
व्हिडिओवरती कमेंट्स नसतात कोणाचे, व्हिडिओ पहा आमचे. व्हिडिओवरती कमेंट्स करा, कशा वाटतं व्हिडिओ ते सांगा.
Super
हं?
super
<laughs>
त्याच्यावरती कसं थोडंसं येतात ना स्वप्न येतात.
तसं काय नाही, त्याच्यात येते ना, बघितले ना, त्याच्यात येते ते, आपल्याकडे नाही ना.
हसू किती हसू किती हसू तू बघायला, हसू किती हसू किती. नक्की बघा, आता व्हिडिओ टाकलेले आहेत, दोन दोन व्हिडिओ टाकले आहेत, कॉमेडी व्हिडिओ आहेत, नक्की बघा आणि सांगा हे काय मध्ये मध्ये. अरे अरे
तायडे तू खूप जाड झाल्यासारखी वाटतेस, बरं काळजी घे ग ताईची.
हो
मी अशीच आहे पहिल्यापासून, मी एवढीच जाड आहे पहिल्यापासून.
मी पण झालं बघा, मी मावत नाही आता. बघा मी पण आता मावत नाही, मोबाईलमधून बाहेर यायला लागलो मी, माझे हात बीत बाहेर येतात असे, मोबाईलमध्ये मावत नाही मी पण. ये हा
नमस्कार नमस्कार भाऊ, स्वागत आहे.
सोहळा विसर्जनात मनोज भाऊ, मनोज भाऊ
मनोज भाऊ ना, मनोज भाऊ नमस्कार नमस्कार मनोज भाऊ, स्वागत आहे. Like done, thank you. कसे आहेत भाऊ तुम्ही?
आपल्या इकडनं तिकडनं
झालं काय चहा वगैरे?
खूप दिवसाने आलात.
मी खूप दिवसांनी आलो त्यामुळे वाटलं ग वाईट. मग वाईट कशाला म्हणू, मी पहिल्यापासून असंच आहे, एवढीच आहे मी पहिल्यापासून.
नाही, वाईट नाही, वाईट नाही.
<laughs> खूप दिवसांनी कशाला येतं, रोज यायचं ना लाईव्हला, बहिणीच्या लाईव्हवर रोज यायचं. त्याचा मला राग येते, रोज येत नाही ना लाईव्हला म्हणून राग येते मला. <laughs> व्हिडिओ पहा आमचे, कमेंट्स करा व्हिडिओवरती, शेअर करा जास्तीत जास्त आमचे व्हिडिओ. हां संतोष भाऊ नमस्कार नमस्कार संतोष भाऊ, भरपूर दिवसांनी आले ना लाईव्हला तुम्ही.
हो हो
आम्ही पण भरपूर दिवसांनी आता लाईव्ह स्टार्ट केलो आहे, वेळ नाहीत मिळत ग ताई. ओके ओके भाऊ, वेळ भेटला तर नक्की व्हिडिओ बघा, व्हिडिओ कमेंट्स करा, शेअर करा आमचे व्हिडिओ.
हा हा मिळत नाही,
आमच्या लाईव्हला पण लाईक द्या दोघे जण, एकही लाईक नाही आली अजून. संतोष भाऊ तुम्ही पण लाईक द्या. पाठीपासून झोपा.
झोप नाही काढत आहे खरंच होता, वेळ भेटत नाही ना मला पण जरा.
जिंदगी खूप फास्ट आहे, माणसांना वेळ भेटत नाही थोडा आराम करायला पण.
फास्ट आहे, लाईफ फास्ट आहे.
पैसा आहे ना, पैसा, पैसे झोपायला देत नाही माणसांना.
पैसे काय चालत नाही ना आजकाल. पैसेच नसते तर जिंदगी ते आरामात गेले असते. मस्त ते व्हिडिओ आहे ना माझा, आपला व्हिडिओ आहे ना, पता नहीं ये पढ़ाई लिखाई किसने लिखा नहीं, मस्त जंगल में जाता है जंगल में तो. आज लाईव्हला लोक कमी आहेत, नाही कशाला आज जवाब काय
आज नाही आज कुठे हॉटेल माणसं पण नाही.
तिकडे गेलेलं आहे म्हणून. दाजी ताई घेऊन जेजुरीला या आणि उचलून घ्या ताई गटारावर, मग कळेल दाजी तुम्हाला. <laughs>
मी उचलायला संमत आहे. कांदे बटाटे घेऊन जाईन वरून मी, कांदा बटाटे करून. तसं मी एकदम पॉवरफुल माणूस आहे, पॉवर ऑफ मॅन.
ताराचंद भाऊ आपण कुठे राहता?
पाणी पिऊन येतो. हां, पाणी पिऊन पाणी पिऊन येतो.
Sangamner, okay okay, Ahmedabad, okay okay, Sangamner. आज लाईव्हला लोक नाही आहेत आमच्या, काय झालं माहीत नाही. मी एकटाच खूप गप्पा मारल्या ताई, मी एकटाच खूप गप्पा मारेल ताई. ओके ओके, <laughs> एकटेच खूप गप्पा मारणार ते. हा पण लाईव्हला लोक यायला पाहिजे ना. नाही बघा, नाही तुम्ही एकटेच आहे लाईव्हला, कोण नाही.
मी पण आलो लाईव्हला. आज जरा कमी माणसं आहेत सर्व, सर्व कमी जण आहेत आज. आज काहीतरी असेल मला असं वाटतंय, त्यामुळे जरा कमी आहेत माणसं. मग ताराचंद दादा लय दिवसाने आला.
आम्ही पण आत्ता चार पाच दिवस झाले लाईव्ह स्टार्ट केलं.
आम्ही पण आता लाईव्ह केला, मध्ये बंद ठेवलेला.
आम्ही पण दोन महिने लाईव्ह बंद ठेवलेलं, कारण हेच वेळ येत नाही. आता पण तेच चालू आहे.
ताई, रात्री सहा वाजेच्या आत जेवण करत जा, वजन कमी होण्यास मदत होईल. बराबर बोललात, एकदम परफेक्ट.
आमचं रात्री जेवण असते अकरा दहाला, बारा वाजता.
बारा वाजता होते, बारा वाजता बराबर बारा वाजता जेवण होते, त्यामुळे जरा
मग हे येतात तेव्हा ना.
मी येतो बारा वाजता. मी यांना बोललेलो अगोदर माझ्या यायच्या अगोदर जेवण वगैरे घ्या असं मी सांगितलेलं आहे. पण हे काय लोक ऐकत नाही, हे
<laughs>
हे काय ऐकत नाही. हे आपला हा हा करत बराबर बारा वाजता हे कधी येणार, हे कधी येणार, असं करायला पाहिजे नाही. मी यांना बोललो तुम्ही जेवून घ्या पहिलंच, माझी वाट बघायची नाही. जेवायला येणार, आता जेवणार येऊन मग आम्ही एकत्र जेवू, असं काय करायचं नाही, जेवून घ्या अगोदर असं मी सांगितलं, पण नाही.
अरे आज व्ह्यू काय येत नाही, एकावर अटकलं असं का?
तो ह्याच्यावर झाला असेल, स्पीकर चालू आहे त्याच्यावर झाला, इथे करा करा इकडे करा, जा इकडे, हे वरती जा.
थांब.
हां, त्याच्यानंतर फॅन फॅमिली, हा हे काय फॅन फॅमिली
ये तेच ना, पण तिकडे टेन फॅन फॉलोइंग मेसेज आहे शंभर
your last hundred fan pending message.
म्हणजे
जा जा वरती जा तुम्ही. हो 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 ताई, मी आहे, त्यामुळे सांगतो की महिलांनी शरीराची खूप काळजी घेणे गरजेचे आहे. हो बराबर, एकदम परफेक्ट.
बरोबर बरोबर.
आम्ही काय जाड कमलीवाले, आम्ही इकडनं तिकडनं कुठं पण आम्ही बरोबर ना. आपण कसं धावपळ करत असतो, काम करत असतो, बाहेर पडत असतो इकडे तिकडे, त्यामुळे आपण स्ट्रॉंग असतो.
योगेश नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. How are you Daji?
Bye. Hello Namaste, how are you Rajiv?
I are you so much fun
Love you and so so much friend. Thank you thank you.
fun हां
हमारे वीडियो को लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो. हमने वीडियो डाला है, आप देखो, आपको अच्छे लगेंगे एकदम. और सुपर thanks कीजिए, फोर्टी रुपीज़ का सुपर thanks है. और हमारे लाइव को ज्वाइन करने के लिए ट्वेंटी नाइन का मेंबरशिप लीजिए, हमारा वीडियो आपको पहला जाएगा फर्स्ट टाइम.
मेंबरशिप.
तो ताई दाजी काम आहे थोडा.
ओके ओके भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
ओके चला, धन्यवाद, thank you, thank you so much.
नमस्ते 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 करताय. चला नमस्ते.
ना बाय बाय, नमस्ते नमस्ते.
चला चला, बाय बाय, नमस्ते. आम्ही पण आता थोड्या वेळाने लाईव्ह ठेवतो. लाईव्हला आता कमी माणसं येतात ना. धीरे धीरे चलना, धीरे धीरे चलना, धीरे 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 धीरे.
हिचं कसं आहे माहिती आहे?
हां, लाइटिंग
हो, हे पण छान आहे,
मग
<laughs> मस्त आहे. <laughs>
अरे बाप रे, हम तो डीजे में बैठे हैं, लाइटिंग में, ये हमको पता नहीं था. आज आत्ता माहीत पडला आम्हाला लाइटिंग डीजे क्या क्या है हमारे लाइव को. वाह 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 वाह, क्या बात है. अं, खरं हे खूप छान आहे. अं, मस्त मस्त कलर येतात आमच्या तोंडाचे. माझी दाढी पण मस्त मस्त कलर करून आहे, काळी आहे पण वेगवेगळा कलर येतो त्याला, मस्त वाटतंय त्याला चांगलं. ब्ल्यू, निळी, पिळी दाढी, हिरवी, रेड, व्हेरी गुड. वा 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 वा.
पाच जण आहेत लाईव्हवर. नवीन असाल तर नक्की Nitesh parab चॅनल भेट द्या. नक्की बघा, आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतील. प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा चॅनलला आणि कमेंट्स करून सांगा कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला. कमेंट्स करायला वेळ नाही आहे, लाईव्हवर बोलायला वेळ नाही आहे.
एकच सांगू काय मी सांगू.
तर now
How are you? How is your channel going? I am my name is uh, Nitesh Parab, my channel name, and I am comedy video for YouTube channel uh, Nitesh Parab. Please like and subscribe and share.
share,
Please twenty-nine rupees uh, join button membership and uh, forty rupees uh, super chat.
membership, join button, forty rupees, super chat.
Please
<laughs>
uh, help me my channel. My channel name is Nitesh Parab, uh, comedy channel. My comedy channel. Please help me my channel. I am entertainment for everyone.
कोणाला बोलता?
How are you? I am fine. How is your channel going?
Nitesh Parab चॅनलवर मनापासून स्वागत. I have seen seen your video.
Your videos are very good good. Thank you, thank you so much.
They are very good good. Thank you, thank you so much.
Thank you, thank you.
My video watching. Thank you, thank you sir. All video my watching. Please sir and my help for.
Deepak भाऊ, दोन number like done. Thank you, thank you.
Thank you, thank you so much.
झाला का चहा वगैरे दीपक भाऊ?
This is my comedy channel. My help is channel and membership.
हाय ताई आणि दाजी, नमस्कार नमस्कार. रुपाताई, स्वागत आहे लाईव्हवर.
I my video share to everyone.
झाला का चहा वगैरे तुमचं पण? लाईक करा लाईव्हला.
I am English is तुटका फुटका.
हो, झाला म्हणताय दीपक भाऊ. नमस्कार नमस्कार रुपाताई, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. दीपक भाऊ, रुपाताई, नक्की व्हिडिओ बघा. दोन पोस्ट केलो आम्ही.
ओ my गॉड, हे बघ हल्लो की बघ ना.
हा, शॅडो हे होते ना.
अरे हा, अरे जबरदस्त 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 जबरदस्त, super.
हो, झाला ताई. Thank you, thank you, thank you so much Rupatai, like केल्याबद्दल. दीपक भाऊ, तुम्ही पण लाईक करा लाईव्हला.
Like thank you so much.
लाईव्हला बसल्यासारखं एक दहा लाईक तरी भेटायला पाहिजे ना, बरं वाटते. <laughs>
Message my mobile.
English झाडतात आहे बसून. <laughs> इंग्लिश क्लास चालू करायला पाहिजे आता. कोण आहे घेणार आहेत का लाईव्हवर इंग्लिश क्लास यांचं? जॉईन करणार आहे मागे लाईव्हवरतीच मस्त.
मी लय फास्ट बोलतो. My English is fluent, not fluent, but fluent is. स्वयंपाक केला का ताई?
स्वयंपाक नाही केला अजून, करायचा आहे.
नाही नाही.
I am
I am also in Marathi.
Marathi, my sister and my dog.
My sister and my brother are in the you law. Okay okay, thank you, thank you sir, thank you so much.
Okay okay okay. बघतात आहे.
ते बोलले ना माय सिस्टर म्हणजे तुला सिस्टर ब्रदर दाखवणार.
सिस्टर इन लॉ तुम्हाला, brother in law.
I Marathi. I am also in Marathi.
कोण मराठी?
समजलं?
मराठी येते का त्यांना? काय भाजी करताय मग? नाही, अजून विचार नाही केलोय. <laughs>
बटाट्याच्या कापा
रोज तेच टेन्शन असतं ना, भाजी काय करायचं.
तुम्हाला माहित आहे का? बटाट्याच्या कापा म्हणजे किती मस्त भाजी आहे. बटाट्याला फक्त कापायचा आणि तव्यावर टाकायचा.
<laughs>
बटाट्याच्या कापा झाला बघा एकदम.
How are you?
अब्राम अब्राम भाई नमस्कार नमस्कार.
अब्राम नमस्ते नमस्ते हॅलो नम how are you?
हम हम ठीक है, आप कैसे हो?
I am fine and how are you sir?
Please like करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. सात जण आहेत लाईव्हवर.
कसे आहात तुम्ही सर्व?
अब्राम भाई, आप कहाँ से कनेक्ट हो लाइव पे ज़रूर बताइए. और आप नए हैं तो ज़रूर हमारे चैनल को विजिट दीजिए. कॉमेडी चैनल है हमारा, ज़रूर देखिए, आपको पसंद आ गया हमारा वीडियो. वीडियो पसंद है प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब ज़रूर कीजिए चैनल को. काय काय बटाट्याचा काप्या महाराष्ट्र आमच्याकडे.
आमच्याकडे आमच्याकडे
हा हा हो, बटाट्याचा काप्या आणि भाकरी.
आमच्याकडे होतंय बटाट्याचा कापा.
I am from Kerala.
Kerala. Okay okay sir, thank you.
ओ हो, नमस्कार नमस्कार, स्वागत है स्वागत है आपका हमारे लाइव पे.
हमारे लाईव्ह में स्वागत है, मना मनापासून स्वागत आहे.
Which jobs what job?
This small hotel and delivery boy I am. काय बोलतो आपण, <laughs> होटल होटल में जॉब करता हूँ.
Marathi समजते ना त्यांना?
हाँ,
आप लोग कहाँ से? हम मुंबई से हैं अब्राम भैया. स्वागत है हमारे लाइव पे आपका.
मुंबई से हम लोग.
ज़रूर हमारे चैनल को विजिट दीजिए, नए तो सब्सक्राइब कीजिए चैनल को और कमेंट्स करके ज़रूर बताइए कैसे लगे हमारे वीडियो और शेयर कीजिए हमारे और ज़्यादा से ज़्यादा ज़्यादा शेयर कीजिए वीडियो हमारे.
सर हम लोग डिलीवरी करते हैं, डिलीवरी करते बाकी जो टाइम मिलता है उसमें हम लोग डिलीवरी.
मला पण सपोर्ट करा ताई. हो नक्की नक्की ताई,
मला पण सपोर्ट करा ताई, नक्की नक्की आम्हाला पण सपोर्ट करा ताई, आम्हाला पण करा, तुम्हाला पण आम्ही करतो support.
सगळ्यांना गरज आहे सपोर्टची. <laughs> मेरा like done, thank you thank you Abram भैया.
Thank you, thank you so much, thank you.
like ज़रूर सब्सक्राइब कीजिए चैनल को, ज़रूर वीडियो देखिए हमारे, ये कमेंट्स कीजिए वीडियो पे और शेयर कीजिए वीडियो हमारे ज़्यादा से ज़्यादा.
Leader boy Neel, Namaste Namaste. I am job from hotel and delivery.
You go for go for this
You can far this you far I hope this is what I hope from go go for her and what do you do in the hotel? Small hotel. I am in the job.
small hotel काय है?
छोटं हॉटेल आहे, त्याच्यामध्ये मी डिलिव्हरीचं काम करतो छोट्या हॉटेलमध्ये.
Okay, don't worry, thank you thank you. ज़रूर सब्सक्राइब कीजिए
Okay, don't worry, thank you.
Please. हमारे चैनल को सपोर्ट भी कीजिए. ट्वेंटी नाइन का ज्वाइन ज्वाइन बटन लेके मेंबरशिप ज्वाइन कीजिए ट्वेंटी नाइन का. सुपर चैट भी कर सकते हैं आप. फोर्टी नाइन फोर्टी रुपीज़ से स्टार्ट है. ज़रूर Nitesh parab channel को सपोर्ट कीजिए प्लीज़ सब. आपला केस कुठे?
कैसे होटल है वो?
आपलं कसा हॉटेल आहे?
छोटा होटल है. खाना मतलब खा मैं उधर का जॉब करता हूँ और छोटा सा होटल रहता है ना, वैसा है.
मराठी येते बोलतायत ते, समजते ना मराठी त्यांना?
हाँ, मराठी येते मला.
मराठीमध्ये बोला. लहान हॉटेल हा.
हां, ओके ओके.
मराठी येते मला, बघा ना.
छोटं हॉटेल आहे. छोट्या हॉटेलमध्ये मी काम करतो.
जेवण पार्सल करतात.
पा जेवणमध्ये पार्सल हे हे तर बाहेरून ते मी डिलिव्हरी करतो.
Okay, don't worry. ठीक आहे.
फिर कल मिलेंगे.
Okay okay.
Okay. दाजी ताई मला मराठी असं का मराठी येते. सब केलं आहे.
सब केलं me.
Thank you.
Thank you thank you ताई. मी पण तुमच्या चॅनलला भेट देईल.
जय जय. मला कोणी ओळख
दाजी मी मराठी मराठी बोलताय. जय भाऊ नमस्कार.
मला कोणी ओळखतं का?
मला कोणी हो आम्ही ओळखतो भाऊ तुम्हाला.
जय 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 भाऊ, नमस्ते नमस्ते.
जय भाऊ नमस्कार नमस्कार. रडतायत बघा.
बन
<laughs> पाच number like. Thank you thank you Jai भाऊ.
thank you.
Marathi समजते ना तुम्हाला? ब्लॉग ओके ओके जय भाऊ.
इंग्लिश माझं खूप फास्ट आहे, त्यामुळे मी वाकडं तिकडं मोडकं तोडकं जसं येईल तसं बोलून प्रयत्न करतो. तर करावं लागतं प्रयत्न, कारण का आपल्याला पण थोडं थोडं शिकायला भेटतं ना काही ना काही नवीन.
मी केलं आलो होतं पण तुम्ही मला ओळखलं नाही.
मी काल
काल आले होते काय?
मी काल आलो होतो पण तुम्ही मला ओळखला नाही.
अच्छा अच्छा. ओके ओके. तुमचं नाव काय आहे सांगा ना प्लीज. नील बॉय नील.
हं, हं.
तुमचं नाव सांगा. तुम्ही कुठून आहेत बोलले ते?
हा, अरे त्यांचं मी चॅनल आहे, ते इथंच कुठेतरी राहत असणार.
कुठून आहेत ते? तुम्ही कुठे राहता तुम्ही आणि तुमचं नाव काय नक्की सांगा. नील.
नील नील ओके.
आणि तुम्ही कुठून कनेक्ट आहे आमच्या लाईव्हवर ते पण सांगा. पुणे.
पुणे.
Okay okay. हो हो, काल तुम्ही आलेले.
ओके.
हो हो.
नाही, ते लाईव्हवर आलेले आहेत ना, मला वाटलं हॉटेलला आलेले आहेत की काय.
आपण काल बोललो होतो. Okay Okay.
okay okay.
तुमचं पण चॅनल आहे काय? मग तुम्ही कमेंट्स करा आमच्या व्हिडिओवरती. आता लेटेस्ट व्हिडिओ टाकला आम्ही दोन आज, त्याच्यावरती कमेंट्स करा, मी तुमच्या चॅनलला भेट देईन नक्की. आणि आमच्या पण चॅनलला सपोर्ट करा सर्वांनी. मेंबरशिप घ्या, ट्वेंटी नाईनचं जॉईन बटन घ्या.
मनापासून स्वागत आहे सर्वांना.
आणि फोर्टी रुपये चा चाळीस रुपयाचं सुपर चॅट आहे, नक्की करा. जॉईन करा आमच्या चॅनलला सर्वांनी.
हे बघा, तुम्ही असं उठू शकता काय डायरेक्ट?
हा हा माझा चॅनल आहे दाजी ताई.
Okay Okay.
okay okay. तर नक्की तुम्ही कमेंट्स करा, मी तुमच्या चॅनलला भेट देईल. तुम्ही आमच्या चॅनलचं मेंबरशिप पण घेऊ शकता. ट्वेंटी नाईनचं जॉईन बटन घ्या.
पाहिलं पाहिलं सुंदर घेतलं सारं आलो पाहिलं सारं आलो आलो आलो.
कविश तोंड बंद कर, तोंड बंद कर ना. नका करू मला सब, माझा सब येतील मला येतील मला. Okay okay okay.
Okay okay.
बरोबर आहे, व्हिडिओवरती येतील सबस्क्राईब.
हां.
मागून सब काही करायचं नाही. हो हो, मागून सबस्क्राईब करायचं नाही, बरोबर आहे.
ओके, बरोबर, राईट.
चला आता आम्ही पण लाईव्ह एंड करत आहे. लाईव्ह जास्त लोक नाही आहे.
सुपर thanks मागायचा, सुपर thank, super चॅट करा, सुपर thank करा, मेंबरशिप करा.
सुपर चॅट करायचं आहे, सुपर चॅट मागायचं, सबस्क्राईब मागायचं नाही, पण आपले व्हिडिओ बघायला लोकांना अप्रोच करायचं असेल.
हे मेंबरशिप वगैरे घेण्यासाठी आपण हे करू शकतो.
हां, चॅनल.
चला, आपण काळजी घ्या. हो, नक्की नक्की.
हो हो, नक्की नक्की. Bye bye
Bye bye bye bye. नक्की बाय रुपाताई, नमस्ते, बाय बाय.
बाय बाय रुपाताई, बाय बाय.
आता आम्ही ठेवत आहे.
चला धन्यवाद सगळ्यांचं मनापासून आणि नक्की चॅनलला भेट द्या सर्वांनी.
चला, धन्यवाद, बाय. सात वाजलेले आहेत, त्या सात वाजलेले आहेत आता.
बाय बाय.
आता आम्हाला जायचं आहे घरी.
<laughs> चला
आम्ही सारखी सारखी बघत आहे, त्यामुळे आम्ही आता चला, bye bye.
bye bye, okay bye bye.
Thank you, thank you so much. Bye bye bye. चला चला, बाय बाय.